सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी सपत्नी गुढी उभारलीये पारंपरिक पद्धतीने पूजा करत पत्नी, पत्नी संस्कृतीसह सोलापुरातील घरात गुढीपाडव्याचा सण साजरा केला दरम्यान गुढी पाडव्याच्या निमित्ताने त्यांनी सोलापूरकरांना शुभेच्छा देखील दिल्या तर प्रतिस्पर्धी उमेदवार प्रणिती शिंदेना टोला लगावला सोलापूरमध्ये सोलापूरचे उमेदवार म्हणून पहिल्यांदाच गुढी उभारलेली आहे नेमका काय संकल्प केला आहे आणि काय <coughs> मी सर्वप्रथम सोलापूरकरांना हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो हे नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सोलापूरच्या विकासासाठी सोलापूरच्या भरभराटीसाठी हे नवीन वर्ष जावं त्या ठिकाणी सोलापूरमधल्या प्रत्येकाला हाताला काम एक चांगल्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चरल इं� डेव्हलपमेंट आणि सोलापूरमधल्या युवकांना सोलापूरमध्ये हाताला काम भेटलं पाहिजे इथं आय टी पार्क आलं पाहिजे इथं त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आलं पाहिजे इथं एक नॅशनल लेवलचं एक नॅशनल एक्झिबिशन सेंटर सोलापूरमधल्या घरा घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तूंसाठी झालं पाहिजे सोलापूरचं विमानतळ येत्या जुलै ऑगस्टला सुरू होत आहे त्यामुळं विमानतळ आलं की उद्योग येतील सोलापूरमध्ये रोज पाणी आलं पाहिजे हा माझा संकल्प आहे आणि त्या संकल्पासाठी मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वास देतो की येत्या काळामध्ये ही सर्व कामं मी एक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न आता काल मुंबईमध्ये मराठा आंदोलकांकडून प्रयत्न झाला कशा पद्धतीनं ती गोष्ट हँडल मी अतिशय सन्मान करतो समाजाच्या मागण्याचा आणि मी विधानसभेमध्ये मराठा समाजाचे प्रश्न मांडलेत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी समाजाची जी तळमळ आहे समाजाबद्दलच्या ज्या संवेदना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत त्यामुळं समाज माझ्यासोबत आहे त्यांची मागणी होती की तुम्ही समाजासाठी काय बोलला दाखवा तर मी माझा व्हिडिओ विधानसभेमध्ये बोललेला दाखवला त्यानंतर सर्व समाज बांधवांनी त्याबद्दल धन्यवाद व्यक्त केले आणि निश्चित मला विश्वास आहे की समाज पूर्ण माझ्या मागे आणि निश्चित त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्या झेंड्याला भगवा आतंकवाद म्हणणाऱ्याला कधीही समाज मतदान करणार नाही हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्याला हा समाज कधीही मतदान करणार नाही त्यामुळे येत्या काळामध्ये हा समाज पूर्ण ताकदीने माझ्यासोबत राहील हा मला विश्वास आहे कशा पद्धतीच्या शुभेच्छा द्या माझ्या विरोधातल्या उमेदवाराला विचारताय सर्वप्रथम विरोधातील लोक हिंदू धर्म मानतात का हा मोठा प्रश्न आहे कारण ते हिंदूंना आतंकवादी म्हटल्यात त्यांचे वडील भगवाला आतंकवादी म्हणलेत जो हिंदू धर्म त्या ठिकाणी सहिष्णू आहे अनेकांना सामावून घेतो अशा हिंदू धर्माला आतंकवादी म्हणणं जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी किल्ल्यावरती गडकिल्ल्यावरती डोलाने फडकवला त्या भगव्याला हे आतंकवादी म्हणल्यात जो भगवा आमच्या साधू संतांच्या हातामध्ये जो भगवा रंग आमचे साधू परिधान करतात त्यांना हे आतंकवादी म्हटलेले आहे त्यामुळं ते त्या हिंदू धर्म मानत मानतात का नाही हा मोठा प्रश्न आहे कारण भगव्याला आतंकवाद म्हणायचं या इतक्या वर्षामध्ये कुणी हिंमत केली नाही त्यामुळं भगव्याला आतंकवादी म्हणणाऱ्याला या ठिकाणी त्यांना सुद्धा मी हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो फक्त आमच्या हिंदू धर्माला जे बदनाम केलेलं आहे हे इथला हिंदू कधीही विसरणार नाही त्यावेळी पत्नी संस्कृती सातपुते यांनी त्यांचा संकल्प सांगितला आहे संकल्प केला यंदाच्या वर्षी खाली काय खरं तर हिंदू नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आम्ही आता जिथे जिथे आलेले आहोत जिथे जिथे प्र प्रचारादरम्यान फिरत आहे तर मला भरपूर ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळते सोलापूरकरांचा भरभरून साहेबांवर भरपूर प्रेम आहे आणि आशीर्वाद आहे ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे त्यामुळे विजय निश्चितच आपलाच आहे भाई भाऊंसाठी आता तुम्ही रडांगणात उतरलेला आहे पावलं पावलं प्रचार करताय काय नेमकं संकल्प असणार आहे आपला एकच संकल्प आहे विकास आणि आपण बघितलेलं आहे की पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी अनेक विकासाचे प्रकल्प सोलापूरमध्ये चांगल्या प्रकारे राबवलेले आहे सोलापूरमध्ये रस्ते असतील सोलापूरचं विमानतळ असेल या सगळ्या गोष्टी वंदे भारत एक्सप्रेस असेल या सगळ्या गोष्टी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी चांगल्या रीतीने येथे पूर्णत्वास नेलेले आहे आणि यापुढेही अनेक प्रोजेक्ट आपले टेक्स्टाईल पार्क असेल आय टी पार्क असेल जसं आपले लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रामजी सातपुते यांनी सांगितल्याप्रमाणे ते निश्चितच या ठिकाणी यांनी त्याचा संकल्प घेतलेला आहे आणि ते पूर्ण पूर्णत्वास नेतील नेतील याची आम्हा सगळ्यांना खात्री आहे